जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीला यंदा एक खास पर्यावरणपूरक आणि पारंपरिक रंग लाभला. चोपडा नगर परिषदेच्या वतीने शाडू मातीपासून साकारलेल्या गणेश मूर्तीचे विसर्जन लेझिमच्या तालावर व ढोल ताशाच्या गजरात आणि पारंपरिक मराठी पोशाखात करण्यात आलं. या मिरवणुकीत नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील, त्यांचा परिवार तसेच अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. चोपड्यात पाचव्या दिवशी पारंपरिक उत्साहात गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. चोपडा नगर परिषदेकडून शाडू मातीपासून बनवलेली पर्यावरणपूरक गणेश मूर्ती यंदा प्रतिष्ठापित करण्यात आली होती. फलकाद्वारे सामाजिक संदेश देणाऱ्या सजावटीसह तयार करण्यात आलेल्या या देखाव्याने गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेतले. विसर्जनाच्या दिवशी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील यांचा परिवार तसेच अनेक अधिकारी व कर्मचारी पारंपरिक मराठी पोशाखात सज्ज झाले. ढोल ताशांच्या गजरात गुलाल उधळत आणि लेझिमच्या तालावर गणपती बाप्पा मोरया या जयघोषात विसर्जन मिरवणूक नगर परिषदेपासून सुरू झाली. ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पाटील दरवाजा मार्गे पाणी फिल्टरपर्यंत गेली, जिथे मूर्तीचे पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आले.
म्हणजे एन्जॉय करण्यासाठी साजरा केला जातो. सगळ्यांनी एकत्र यावं, एकत्र सण साजरा करावा आणि तो नेहमी सगळ्यांनी पर्यावरणपूरक केला पाहिजे असं आम्हाला वाटतं. सरांनी यावर्षी चोपडा नगरपालिकेत खूप छान छान उपक्रम राबवले आणि त्यात नग कर्मचाऱ्यांनी त्यांना खूप छान प्रतिसाद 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 दिला व नागरिकही खूप छान प्रोत्साहन देत होते की त्यांनी छान कार्यक्रम वगैरे घेतले. लेझिम हा कार्यक्रम सगळ्यांना खूप आवडला आणि आम्ही सगळे खूप एन्जॉय करतो.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व चोपडावासियांना गण गणेश चतुर्थीनिमित्त खूप खूप शुभेच्छा, गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा.
मॅडम, आज आपण पारंपरिक मराठी अ, वेशभूषामध्ये अ, लेझिम पथकात सहभागी झालेले, कसं वाटतंय आपलं?
खूप छान वाटतंय. माननीय मुख्य अधिकारी साहेबांची खूप छान कल्पना होती.
सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अ, राज्य शासनाने आदेश दिलेले आहेत की गणेशोत्सव हा राज्य उत्सव म्हणून साजरा करायचा आहे. तर त्यासाठी चोपडा नगर परिषदेमार्फत अ, पर्यावरणपूर्वक गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि यासाठी नगरपालिकेने अ, तुरटीची गणपती बसवलेली होती, तुरटीची मूर्ती होती आणि तिथे पर्यावरणपूरक असा देखावा सादर करण्यात आला होता. त्याच्यामध्ये प्लॅस्टिक आणि कचऱ्याबद्दल अ, जे त्याचे जे दुष्परिणाम आहेत त्याची जनजागृती करण्यात आली होती आणि नागरिकांनी अ, या चार दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तिथे भेट दिलेल्या आहेत आणि त्यांचे अभिप्राय देखील अभिप्राय नोंदवहीमध्ये नोंदवलेले आहेत. आणि आज शेवटचा दिवस आहे, आज विसर्जनाचा दिवस आहे. तर आजच्या दिवशी नगरपालिकेचे जवळपास एकशे वीस कर्मचाऱ्यांचं लेझिम पथक येथे अ, विसर्जन मिरवणुकीत सहभागी आहे आणि पारंपरिक अ, वेशभूषा करून फेटा, अ, कुर्ता आणि अ, पारंपरिक जे नृत्य आहे लेझिम नृत्य ते करून मोठ्या उत्साहात आम्ही आम्ही येथे अ, आम्ही येथे फिल्टर प्लॅन्टवर अ, अ, जी आपली आमची जी तुटीची मूर्ती आहे गणपती, त्याचं विसर्जन आम्ही तिथे करणार आहोत, जेणेकरून बाप्पाचा आशीर्वाद हा सर्व नागरिकांना भेटेल.
सर, या चोपडा शहरामध्ये मोठमोठ्या गणेश मंडळांनी मूर्ती आणलेल्या आहेत, आपण त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
अ, माझे फक्त अ, अ, त्यांना एवढंच अ, विनंती राहील की त्यांनी देखील अ, पर्यावरणपूरक अशी मूर्तीची स्थापना करावी, जशी शाडूची मूर्ती असेल, तुटीची मूर्ती असेल आणि अ, पर्यावरणपूरक देखावा सादर करून अ, सर्व गणेश मंडळांनी अ, प- अ, जे आपलं अ, प्लास्टिकचे नंतर अ, कचऱ्याचे जे दुष्परिणाम आहेत त्याचे जनजागृती करावी.
Okay sir.